ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये मंजूर करण्यात आलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी एमबीबीएसच्या 100 जागांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या एमबीबीएसच्या प्रवेश प्रक्रियेत दुसऱ्या फेरीपासून अंबरनाथच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचाही पर्याय विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. ठाणे जिल्ह्यातील एकमेव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबरनाथ शहरात मंजूर करण्यात आलंय. या महाविद्यालयासाठी शासनानं जागा दिली असून तिथे पुढील काही वर्षात इमारतीची उभारणी केली जाणार आहे. तर सध्या अंबरनाथ पालिकेच्या ग्रीन सिटी परिसरातील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या इमारतीत हे महाविद्यालय सुरू केलं जाणार आहे. एमबीबीएसच्या यंदाच्या शैक्षणिक वर्षासाठी सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू असून एक फेरी पूर्ण झाली आहे. आता दुसऱ्या फेरीत अंबरनाथच्या मेडिकल कॉलेजचाही पर्याय विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. या महाविद्यालयासाठी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी मागील 10 वर्षांपासून मोठा पाठपुरावा केला होता. आता हे कॉलेज सुरू होत असल्याने त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत. या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा ठाणे जिल्ह्यासोबतच संपूर्ण कोकण क्षेत्रातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार असल्याची आमदार किणीकर यांनी दिली आहे.
मी गेले 10 वर्ष ठाणा जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय व्हावं म्हणून प्रयत्न करत होतो. त्यासाठी 20 एकर जमीनही वैद्यकीय एज्युकेशन डिपार्टमेंटच्या नावावर गेलेली आहे. आज केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्रालय यांनी अंबरनाथ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला 2024-25च्या 100 मुलांच्या ॲडमिशनला परमिशन दिलेले आहे. कोकण विभागातील सर्व लोकांना, कर्जत असतील किंवा कसारा असेल, या येथील लोकांना या हॉस्पिटलचा लाभ मिळेल आणि पूर्ण महाराष्ट्रातील आणि आमच्या ठाणे जिल्ह्यातील सर्व मुलांना या ॲडमिशनचाही या ठिकाणी लाभ मिळेल आणि आमच्या अंबरनाथची ओळख एक वेगळी ओळख आज या या वैद्यकीय महाविद्यामुळे झाल्यामुळे मी सर्वांचाच या ठिकाणी आभार मानतो.